मित्रांनो नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी आझाद मैदान येथून आपल्याशी संपर्क साधत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहताय, मी तुम्हाला अगोदरपासूनच ह्या जे काय एस टी महामंडळातलं वातावरण एस टी कर्मचाऱ्यांविषयी नकारात्मक चालू आहे त्याचा मी उलगडा तुमच्यासमोर वेळोवेळी मांडलेला आहे. गेल्या चार महिन्याखाली असं ढोंगी स्वरूपाचं कामगार संघटनेनं एक आंदोलन करण्याचं, संप करण्याचं निवेदन महाराष्ट्र राज्य शासनाला दिलं आणि त्या ठिकाणी ते आंदोलन संप वगैरे होऊ नये हे सगळं नाटक स्वरूपात आहे मित्रांनो. म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस पत्रक प्रसिद्ध केलं की ह्या ह्या संघटनेला सोबत घेऊन आर्थिक जे काय बाबी आहेत, आर्थिक प्रश्न आहेत, कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्याच्यावर एक समिती गठीत करा. लगेच पुन्हा आणखी आपल्या एस टी प्रशासनाने देखीलच त्याच्यावर एक पत्रक काढून ती बैठक केली आणि ती समितीसुद्धा गठीत गठीत केली आणि त्याच्यामध्ये साठ दिवसाचा अवधी मागितला. मित्रांनो, मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं, ह्या सगळ्या संघटनेच्या कुरापती पाहताय तर एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळावं किंवा एस टीचं एस टीचं खाजगीकरण थांबावं यासाठी कुठलाही ते प्रामाणिक प्रयत्न करत नाहीत. हे कर्मचाऱ्यांच्या हिताशी सगळ्या संघटना सहित सगळे एस टी संघटनाचे प्रतिनिधी अप्रामाणिक आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही बघताय त्या वेळेस समित्यावर समित्या अगोदर संप काळापासून समित्यावर समित्या नेमलेल्या आहेत. त्या समित्या कुठं गेल्या? बसतानाच बांध बांधून ठेवल्या का ह्याने, का शेतामध्ये कामं करायला गेल्या? फक्त हा एस टी कर्मचाऱ्यांचा जो काय प्रलंब प्रलंबित तारांकित आर्थिक प्रश्न जो आहे हा प्रश्न कसा लांबविला जाईल, एस टी कर्मचाऱ्यांच्या जी काय भावना आहेत कशा दुखावल्या जाईल ह्याच्या पद्धतीनं हे सगळं कामकाज चालू आहे मित्रांनो. परत एकदा पाहते की दोन तारखेला फेब्रुवारी फेब्रुवारीच्या पाच तारखेला कामगार संघटनेनं परत पत्र दिलं, आम्ही ह्याव करू त्याव करू. परत त्याच्यावर त्यांनी तेरा ते जवळजवळ स सत्तावीस तारखेपर्यंत तेरा चौदा दिवसाचं आंदोलन केलं. पण त्या आंदोलनामध्ये त्यांनी ठामपणे म्हणले नाहीत की महाराष्ट्र शासनाला एस टी कर्मचाऱ्यांना वेतनाला वेतन आयोग लागू करा, खाजगीकरण थांबा, ह्या गोष्टी दोन्ही कुठंच त्यांनी, कारण मी त्याचा साक्षीदार आहे, चार पाच सहा दिवस होते माझ्यासोबत इथं, त्यांनी कुठल्याही पद्धतीत त्याचा पाठपुरावा त्यांनी केला नाही किंवा ह्यांतली इथं त्यांच्या बाईटमध्ये त्यांनी तसे बोललेले नाहीत मित्रांनो.
आणि आता परत परत तेच गोरखधंदेत मित्रांनो. या ठिकाणी कुठलीच संघटना एस टी कर्मचाऱ्यांच्या हिताविषयी जागृत नाही आणि तसा प्रयत्नही करत नाही. परत मित्रांनो, काल महाराष्ट्र शासन कक्ष अधिकारी सारिका मेंढे यांनी एक पत्रक काढले की एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यांसंदर्भात चर्चा कर-, करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात यावी, त्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात यावं. म्हणजे बैठकीचं आयोजन करायचे उद्याच्याला की गठीत समिती करायची, कुठल्याही एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर म्हणजे वेतन आयोग असेल किंवा एस टीचं खाजगीकरण थांबवणं असेल, ह्या गोष्टीवर कुठलीही त्याच्यामध्ये चर्चा होणार नाही मित्रांनो. ज्या काय तुमच्या पाठीमागच्या शेळ्या मागण्या आहेत, ज्या काय तुम्हाला तुमच्या अधिकारानं भेटणार आहेत, तुम्ही कष्ट करताय म्हणून भेटणार आहेत, त्या गोष्टी तुम्हाला फक्त दिल्या म्हणून एखाद्या वेळेस घोषित होईल त्या दिवशी आणि त्याच्यामध्येच तुम्ही मग्न राहणार. विलिनीकरण गेलं, खाजगीकरण राह चालू झालं, वेतन आयोग तसाच बस्तान बस्तान्यामध्ये गुंडाळून गेला. ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजे. त्याच ठिकाणी परत मोहनदास भरसट साहेब जे आहेत आपले महाव्यवस्थापक क व औस, यांनी काल दुपारनंतर एक पत्र प्रसिद्ध केलेलं आहे की महा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी बैठकीचं आयोजन करावं. म्हणजे बैठकावर बैठका, समित्यावर समित्या, हे खेळ केव्हापर्यंत चालणार आहे मित्रांनो? तुमच्या का लक्षात येत नाही? हा फक्त एस टी कर्मचाऱ्यांच्या भावनांशी खेळ चालू आहे, वेळ काढूपणा चालू आहे. आता एक सात आठ दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल, परत तुमचा वाली कोण नाही पुढच्या सहा महिन्यापर्यंत, जोपर्यंत केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळ स्थापन होत नाही तोपर्यंत. एकंदरीत पाहता ह्या समित्यावर समित्या नेमणं, बैठका घेणं, ढोंगीपणा दाखवणं, कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्यासाठी असंवेदनशील असणं, ह्या कुठंतरी गोष्टी कर्मचाऱ्यांच्या भविष्याशी आणि एस टी महामंडळाच्या भविष्याशी खेळण्याचा कार्यक्रम आहे मित्रांनो. या ठिकाणी कुठंतरी तुम्ही जागं झालं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत स्वतः तुमची लढाई लढत नाहीत प्रामाणिकपणे तोपर्यंत तुमच्यावर असाच अन्याय कायमस्वरूपी होत राहणार मित्रांनो. तुम्ही दुसऱ्यांना दोष द्यायचा नाही. आजची सम जी काय बैठक समजा सहा तारखेला होणार आहे मित्रांनो, ती बैठक फक्त समिती गठीत करण्यासाठी आहे मित्रांनो. कुठलाही बाबतीत एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर त्यामध्ये पाठपुरावा होणार नाही.
त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, फक्त सहा तारखेला एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रश्नावर चर्चा करून समिती गठीत करायची. मित्रांनो, हा फक्त आणि फक्त वेळ काढूपणा चालू आहे आणि आचारसंहिता कशी लागल याकडे त्यांचं लक्ष आहे मित्रांनो. आणि इथं कुठंतरी आपण फसतोच हे मला वाटतंय. तुम्हाला काय समजत नाही हे मला कळत नाही मित्रांनो. विचार करा आणि कमेंटमध्ये खरंच सांगा की कुणाकुणाला हे कालचं निघालेलं जे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं आणि एस टी प्रशासनाचं, हे एस टी कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळणार नाही. ज्या एस टी कर्मचाऱ्यांनी खाजगीकरण थांबवावं, राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एस टी कर्मचाऱ्यांचं पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी वेतन आयोग लागू व्हावा यासाठी सहा महिने त्याग केला, कष्ट पराकाष्ठा केली, बलिदान दिलं, ह्या गोष्टी तुम्ही का विसरलाय हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते ना, हे खरोखर तुम्ही प्रामाणिक लढवय्ये असताल ना तर कमेंटमध्ये नक् नक्की सांगा. हां, माझं चुकत असेल एखादा शब्द तो पण सांगा, महाराज इथं दुरुस्ती करायला पाहिजे, त्या ठिकाणी मी ते दुरुस्ती करेन. बस आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.